समोर एक तास मूक निषेध शरद पवार आणि सुप्रिया सुळे या करणार आहेत. सुप्रिया सुळे देखील आहेत आणि शरद पवार या ठिकाणी दाखल झाल्यानंतर महाविकास आघाडीचे जे नेते आहेत ते त्यांच्याशी संवाद साधतायत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या समोर हे एक तास निषेध आंदोलन होणार आहे. काळी फीत बांधून हे निषेध आंदोलन राष्ट्रवादी काँग्रेस, त्यानंतर काँग्रेस आणि शिवसेना Uddhav Thackeray या पक्षांकडून करण्यात येतंय. न्यायालयाने जरी बंद करण्याचा जो अधिकार आहे किंवा बंद करण्याचा जी मागणी होती ती नाकारली आहे, मात्र या मूक आंदोलनाच्या माध्यमातून महाविकास आघाडीकडून या सगळ्या प्रकरणांबद्दल जो रोष आहे तो रोष चव्हाट्यावरती आणण्याचा या निषेध आंदोलनाच्या माध्यमातून प्रयत्न होणार आहे. शरद पवार आपण पाहतो आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या समोर पोहोचलेले आहेत आणि या पुतळ्याच्या समोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला अभिवादन करून शरद पवार या ठिकाणी एक तास मूक निषेध आंदोलनामध्ये सहभाग नोंदवणार आहेत. आपण पाहतो आहोत या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या समोर मोठ्या प्रमाणामध्ये महाविकास आघाडीच्या नेत्यांची गर्दी आपल्याला पाहायला मिळते आहे. शरद पवारांकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यात येते आणि त्यानंतर या मूक निषेध आंदोलनाला सुरुवात होणार आहे. आपण पाहतो आहोत शरद पवार, सुप्रिया सुळे आणि महाविकास आघाडीचे नेते, ज्यामध्ये काही आमदार आहेत, माजी आमदार आहेत, माजी महापौर आहेत, असे अनेक नेते या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला अभिवादन करून शरद पवार या आंदोलनामध्ये सहभागी होत आहेत. त्यांच्यासोबत सुप्रिया सुळे आहेत, पक्षाचे पदाधिकारी आहेत आणि तीनही पक्षांचे महाविकास आघाडीचे नेते आहेत. काँग्रेसचे माजी आमदार मोहन जोशी देखील या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला अभिवादन करून हार घालून या आंदोलनाला जी आहे ती या ठिकाणी सुरुवात होते आहे. महाविकास आघाडीच्या नेत्यांची मोठी गर्दी या ठिकाणी पाहायला मिळते आहे. शरद पवार, सुप्रिया सुळे, मोहन जोशी, त्याचबरोबर माजी आमदार महादेव बाबर हे अनेक नेते आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. माजी आमदार दीप्ती चौधरी आणि या निषेध आंदोलनाच्या माध्यमातून महाविकास आघाडीकडून एका अर्थाने बदलापूर प्रकरणाच्या निमित्ताने जो जनक्षोभ उसळलेला पाहायला मिळाला तो जनक्षोभ आणखी मोठ्या प्रमाणामध्ये चव्हाट्यावरती आणण्याचा इथे प्रयत्न होतो आहे. शरद पवार या इथे आंदोलकांशी बोलतायत, चर्चा करतायत आणि त्यानंतर ते या ठिकाणी एक तास निषेध आंदोलनासाठी बसणार आहेत. तर शरद पवार या ठिकाणी बसलेले आहेत. एक तास शरद पवार या ठिकाणी बसणार आहेत. शरद पवारांच्या सोबत सुप्रिया सुळे आणि पक्षाचे जे पदाधिकारी आहेत ते आपण पाहतो आहोत. शरद पवार एक तास या ठिकाणी बसणार आहेत. पावसाची जरी शक्यता असली तरी या ठिकाणी हे निषेध आंदोलन एक तास करण्याचा निर्धार या महाविकास आघाडीतील नेत्यांनी केलेला आहे. आणि शरद पवारांच्या पाठोपाठ आपण सगळे जाणतो की मुंबईमध्ये Uddhav Thackeray देखील 11 वाजता अशाच पद्धतीचं मूक आंदोलन, निषेध आंदोलन करणार आहेत. आणि त्याचबरोबर महाविकास आघाडीतील तिसरा घटक असलेला काँग्रेस पक्ष देखील अशा स्वरूपाचं मूक निषेध आंदोलन करणार आहे. सांगलीमध्ये फीत बांधली जाते आहे शरद पवारांना. या निषेध आंदोलनाच्या निमित्ताने काळी फीत बांधली जाते आहे आणि शरद पवारांच्या तोंडाला देखील आपण ते या ठिकाणी आल्यापासून काळी पट्टी किंवा काळ्या रंगाचा मास्क आपण पाहतो आहोत. आणि या अशा या निषेध आंदोलनाच्या माध्यमातून शरद पवार हे स्वतः आंदोलनामध्ये उतरल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. तर शरद पवार आणि सुप्रिया सुळे या निषेध आंदोलनामध्ये सहभागी झाले आहेत. हळूहळू कार्यकर्त्यांना पाठीमागे येण्यास सांगण्यात येत आहे, जेणेकरून इतर जे आंदोलक आहेत ते या इथल्या पायऱ्यांवरती बसू शकतील. तर शरद पवार, सुप्रिया सुळे, शिवसेनेचे आमदार, माजी आमदार महादेव बाबर, मोहन जोशी यांच्या उपस्थितीमध्ये हे आंदोलन सुरू झाल्याचं आपण पाहतो आहोत. महाविकास आघाडीच्या तीनही घटक पक्षांचे जे नेते आहेत ते या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. तर या निषेध आंदोलनाला आत्ता या ठिकाणी सुरुवात झाली आहे असं म्हणायला हरकत नाही.